पक्षप्रमुख भावी मुख्यमंत्री माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. मनमाडकरांच्या पाणी प्रश्नावर निवडणुकीत शब्द दिला. मुख्यमंत्री झाल्यावर करंजवन योजनेच्या प्रशासकीय मंजुरीवर पहिली सही केली. आज ज्यांच्यामुळे योजना पूर्णत्वाकडे जात आहे त्या उद्धवजींच्या ऋणातून उतराई होण्याची हीच ती वेळ आहे. चला उद्धवजींना साथ देऊया. शुभेच्छुक नाशिक ग्रामीण जिल्हाप्रमुख तथा मनमाड कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक गणेश जगन्नाथ धात्रक. नाशिकच्या मनमाडमधील पाकिजा कॉर्नर परिसरातील टपरीधारकांचं अतिक्रमण नगर परिषदेनं ऐन पावसाळ्यात काही टपरीधारकांचं अतिक्रमण हटविलं तर अनेक टपरीधारकांना अतिक्रमण हटविण्याबाबत नोटिसा बजावल्या. त्यामुळे टपरीधारकांवर उपासमारीची वेळ आली असून अतिक्रमण काढताना सूडबुद्धीनं अतिक्रमण काढण्यात आल्याचा आरोप करीत टपरीधारक संघटनेतर्फे नगरपालिका प्रवेशद्वाराजवळ धरणे आंदोलन सुरू केले असून नगरपालिकेनं केलेल्या मनमानीचा यावेळी घोषणा देत निषेध व्यक्त करण्यात आलाय. पालिका प्रशासनानं अतिक्रमणे हटवू नये अशी मागणीही टपरीधारकांनी केली आहे.
टपरीधारक संघटना पाकिजा कॉर्नर यांच्यातर्फे धरणे आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. याचं कारण असं आहे की मनमाड नगर परिषदने कुठलाही न विचार करता साठ ते सत्तर गोरगरीब टपरीधारकांना विनाकारण नोटिसा दिलेल्या आहे. आज आमच्या पोटा पाण्यावर नगरपालिकातर्फे अन्याय करण्यात येत आहे, म्हणून टपरीधारक संघटनातर्फे आम्ही धरणे आंदोलन दिलेलं आहे. आमची रास्त मागणी अशी आहे का नगरपालिकाने ना हक अतिक्रमण कारवाई करून कोणाच्याही पोटा पाण्यावर अन्याय करू नये, कारण नांदगाव तालुका दुष्काळग्रस्त जाहीर झालेला आहे. स्वतः आमदार साहेब हे रोजगार कार्यक्रम घेऊन लोकांच्या हातांना काम देत आहे, याचा अर्थ आहे तालुक्यात मंदीचे सावट आहे. असं असतानाही नगरपालिका आम्हाला बेरोजगार करते. आम्हाला आमचे उदरनिर्वाहाचं जर साधन उद्ध्वस्त झालं तर मग आम्हाला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय राहणार नाही. उद्या भविष्यात आमच्या अतिक्रमणावर जर कारवाई केली गेली, अतिक्रमण म्हण म्हणण्यापेक्षा आम्ही ठराव करून व ना हरकत प्रमाणपत्र घेऊन त्या जागेवर उदरनिर्वाह करतोय, व्यवसाय करतोय. जर आमच्या उदरनिर्वाहाच्या साधनांना उद्ध्वस्त करण्यात आलं तर आम्ही सर्व लोक सामुदायिक आत्मदहन करू. याला जबाबदार स्थानिक प्रशासन, मनमाड नगर परिषद हे राहणार. धन्यवाद.
मनमाडकरांच्या पाणी प्रश्नावर निवडणुकीत शब्द दिला. मुख्यमंत्री झाल्यावर करंजवन योजनेच्या प्रशासकीय मंजुरीवर पहिली सही केली. आज ज्यांच्यामुळे योजना पूर्णत्वाकडे जात आहे त्या उद्धवजींच्या ऋणातून उतराई होण्याची हीच ती वेळ आहे. चला उद्धवजींना साथ देऊया. पक्षप्रमुख भावी मुख्यमंत्री माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेवक लियाकतभाई शेख आणि युवा सेना शहर प्रमुख इरफानभाई शेख.